हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे सुक्या बोंबलाचं डोकं आहे त्याची चटणी बनवणार आहे. सो त्यासाठी मी बोंबलाचं डोकं हे भाजून घेतलेलं आहे अगोदर कोरडं, आणि मी त्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे, चिंच टाकणार आहे. तुम्ही टमॅटोचाही वापर करू शकता. आणि मी लाल तिखट घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, पुदिना घेतलेला आहे. तुम्ही मिरच्याही घेऊ शकता. सो आता मी अगोदर मिक्सरला एक चमचा ते लाल मिरची पावडर आणि लसूण आणि मीठ हे अगोदर वाटून घेणार आहे. जरा बारीकमध्ये, पाणी नाही टाकणार अगोदर, असंच वाटून घेणार आहे. आता हे आपलं वाटून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी पुदिना आणि कोथिंबीर, जिरे टाकणार आहे ह्याच्यामध्ये मी आता, आणि चिंच. आता हे पुन्हा मी वाटून घेणार आहे थोडं पाणी टाकून ओलसरमध्ये. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे वाटून झालेलं आहे आपलं हे डोक्याची चटणी. आता मी तेल घेतले पॅन फ्रायमध्ये आणि आता मी फ्राय करणार आहे बोंबलाच्या डोक्याची चटणी, सुक्या बोंबलाच्या. सो तुम्ही बघू शकता आता मी फ्राय करणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सो आता मी भा भाजून घेणार आहे चटणी एकदम, आणि थोडा बारीक गॅस करून भाजणार आहे मी. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने भाजतात आणि ही चटणी खूप छान लागते, खूप टेस्टी लागते एकदम, बोंबलाच्या डोक्याची चटणी एकदम. आता आपली चटणी भाजून झाली आहे, तुम्ही बघू शकता. थोडं अजून तेल मी वरून टाकणार याच्यामध्ये थोडंसं, आणि मी भाजून घेणार. सो ही चटणी आता आपली रेडी झाली बोंबलाच्या डोक्याची. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की कळवा.